नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमस्कार डीलर बंधूंनो. तर आज आपण नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे ॲग्रोटॉनिक एशियन इंडस्ट्रीज या कंपनीचा. तर सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी सागर अशोक नरवडे, राहणार सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. तर आपण हा जो प्रोडक्ट आहे फंगी रायडर, फंगी रायडर हा त्याचं नाव आहे फंगी रायडर. हा फंगी रायडर काय आहे? फंगी म्हणजे काय? फंगी म्हणजे फंगीसाईड. आपल्या पिकामध्ये जी बुरशीजन्य रोग आहे त्याच्यावरती हा चांगल्या प्रकारे काम करतो. हा तुमचा अंतःप्रवाह आणि स्पर्शजन्यमध्ये पण काम करतो. हा तुमचा प्रोडक्ट कशा पद्धतीने काम करतो? तर हा तुमच्या पिकामधली जे समजा डाऊनी भुरी, करपा, मुळकुज, सड या सर्व पिकावर याच्यावरती काम करतो, रोगावरती काम करतो. त्याच्यामध्ये त्याचं प्रमाण आपण दिलेलं आहे दीड एम एल पर लिटरसाठी, दीड एम एल पर लिटरसाठी याचं प्रमाण आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा प्रोडक्ट वापरण्यापूर्वी तुम्ही चांगल्या प्रकारे असं हलवून घेणे, म्हणजे त्यातले जे घटक आहेत ते चांगल्या प्रकारे ते मिसळतील. मिसळल्यानंतर आपण स्वच्छ पाण्यामध्ये त्याचा वापर केला पाहिजे. स्वच्छ पाण्यामध्ये म्हणजे गोड पाण्यामध्ये त्याचा स्प्रे करा तुम्ही. स्प्रे झाल्यानंतर स्प्रे करून घ्या तुम्ही त्याचा. जेणे स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट पाच ते सहा दिवसानंतर दिसायला चालू होतील. रिझल्ट म्हणजे काय, तुमचा समजा कांदा आहे, कांद्यावरील तुमचा करपा आहे, ठिपके आहे पांढरे, ते सुरुवातीला त्याचं जागेवर नियंत्रण मिळेल. जांभळा करपा, जेणेकरून प्लॉट हिरवेगार राहील, <clears throat> रोगाला कमी बळी पडेल, वातावरण चांगलं राहील. आणि तुमचा हा प्रोडक्ट मिरची, त्याच्यानंतर सिमला मिरची, तुमचं ओनियन, त्याच्यानंतर तुमचं टोमॅटो पिकावरती चांगल्या प्रकारे हा काम करतो. टोमॅटोला येणारी जी भुरी असती, डाऊनी करपा, त्याच्यावरती चांगला काम करतो हा प्रोडक्ट. तर याचं खरेदी रेट आहे तुमची सहाशे पन्नास रुपये मार्केटमध्ये. तर हा प्रोडक्ट तुम्ही खरेदी करण्यापूर्वी हा जो सिम्बॉल दिसतोय तुम्हाला, सिंहाचा सिम्बॉल दिलेला आहे, हा बघूनच तुम्ही खरेदी करा. कुठल्याही प्रकारच्या कंपनीचे आता काय होतं, नवीन कंपनी नाव एक देऊन फसवणूक करतात, त्याच्यामुळे तुम्ही प्रोडक्ट हा छान आहे, हा तुम्ही आजच आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन खरेदी करा, सहकार्य करा. धन्यवाद.
आभाळ.